ठाणे जिल्ह्यात गडकरी रंगायत ह्या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ह्या कार्यक्रमासाठी महिलांची उल्लेखनीय उत्साही उपस्थिती.
नमस्कार. मुख्यमंत्री, माझं नाव माधुरी संतोष जाधव आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी योजना लाडकी योजना अंतर्गत याचं औचित्य साधून एकशे अठ्ठेचाळीस मतदान मतदान संघ यांचा यांनी आम्हाला हे फॉर्म उपलब्ध करून दिले आहेत, त्याबाबत आम्ही त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. Thank you.
नमस्कार, मी वैशाली किशोर शिंदे, अंगणवाडी क्रमांक दोनशे तीस, मी राबोडीमध्ये राहते. मी सेविका आहे. मी एकात्मिक बालविकास प्रकल्पा दोन मध्ये मी अंगणवाडी सेविका आहे. मी माझ्या एरियामध्ये, माझा जो मुस्लिम एरिया आहे सगळा, ते तिथे सर्व लोक कोणाचेच म्हणजे मिस्टर लोक वगैरे कामाला नाही, काय नाही, सगळे लोक धुणं भांडी वगैरे करून जो तो आपापला उदरनिर्वाह करतो. पण ह्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी जी योजना चालू केलेली आहे त्यामुळे माझ्या एरियातील पालकांना आणि परिसरातील पालकांना, महिलांना, जास्त करून महिलांना ज्यांना कोणाचाच आधार नव्हता, पण एक मुख्यमंत्री साहेबांनी स्वतःची बहीण मानली त्यांना. आमच्या स्वतःच्या भावाने सुद्धा आम्हाला आतापर्यंत काही दिलं नाही, पण मुख्यमंत्री साहेबांनी आमच्यापर्यंत ती योजना पोहोचवली. त्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांची, आदिती तटकरे मॅडमची आणि अजित पवार साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, जे बी सगळे साहेब आहेत त्यांना सर्वांना आमचा नमस्कार. आणि अशाच योजना, विविध योजना आणा जे जेणेकरून आम्ही महिलांपर्यंत त्या पोहोचू. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव स्वाती गणेश मोरे. मी एकशे एकोणपन्नास विधानसभा क्षेत्रामध्ये राहते आणि माझी तिथे अंगणवाडी आहे. आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आम्ही भरपूर आमच्या अंगणवाडी मार्फत आमच्या भरपूर लाभार्थ्यांना याचा लाभ मिळालेला आहे आणि त्याच्यासाठी धन्यवाद देण्यासाठी म्हणून आम्ही या कार्यक्रमाला उपस्थिती दिलेली आहे. आणि मुख्यमंत्री साहेबांचे खूप खूप आभार की त्यांनी आमच्यासारख्या भगिनींना एक योग्य तो रक्षाबंधनाचा गिफ्ट देऊन आमचा सन्मान केलाय, त्याबद्दल मुख्यमंत्री साहेबांचे खूप खूप आभार.
नमस्कार. मुख्यमंत्री, माझं नाव माधुरी संतोष जाधव आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी योजना लाडकी योजना अंतर्गत याचं औचित्य साधून एकशे अठ्ठेचाळीस मतदान मतदान संघ यांचा यांनी आम्हाला हे फॉर्म उपलब्ध करून दिले आहेत, त्याबाबत आम्ही त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. Thank thank you.